हां,
ते मनोहर भाऊ न सांगता काँग्रेस सोडून निघून गेले, त्याचं बाबांना खूप वाईट वाटलं. बाबांनी तसं बोलून पण दाखवलं.
बाबांना आम्ही सांगितलं होतं ह्याचं काहीतरी गॅटमेट चाललंय, कळलं नाही. ज्यावेळेला आता पळून गेली त्यावेळेला कळलं ह्याचं लव्ह मॅरेज कुठं आहे ते. म्हणजे माझं अगदी प्रामाणिक मला वाईट वाटतं. म्हणजे वडिलांना दोन वेळाला तुम्ही म्हणलं बारा वर्ष not a single पैसा खर्च, चहाचा कपसुद्धा नाही. आणि एवढी चो-, पंचवीस वर्ष झाले नगरपंचायत सरपंच पदापासून आता पंचवीस वर्ष माझ्यावर अन्याय झाला. काय तुझ्या अन्याय? तू काय टाटा बिर्ला, तुझ्या अन्याय काय झालाय? तुम्ही भानगडी केल्या म्हणूनच लढायला गेला ना, असं सांगा ना. आणि पृथ्वीराज चव्हाणासारख्या माणसाचा तुम्ही विश्वासघात केला. या वयात तुम त्यांना अडच-, त्या अडचणीच्या काळात तुमची साथ हवी असताना तुम्ही जर अशी गद्दारी केली, ह्याला तुला किडं पडून मारणार तुम्ही. कशा करता असं केलं? असं असतं काय? मी मना आत हृदयातनं वेदना होतात म्हणून बोलतोय मी. कशाला काय त्याचा विश्वासघात केला? सांगायचं त्याला, बाबा सॉरी, माझी काहीतरी अडचण आहे, जाऊ. तरी काय स्टे दिला असता होई.
त्यांनी सांगितलं की मग मी मी मलकापूरच्या विकासासाठी निघालोय.
मग दोन विकास होते दोघांचे, मग आतापर्यंत का एकमेकाच्या छातीवर बसत होता? अरे विश्वासघात आहे बघा, आम्हाला वाईट वाटत काय, आम्ही ते पंचवीस वर्ष पन्नास वर्ष मी बघतोय किती काय केले ते. आमचं म्हणणं एकच आहे की या वयात आधाराची गरज असताना त्याच्या आधारावर बाबा नाहीत पण वाटतं, परंतु ही निवडणूक उदयदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगली लढणार. आणि लोकांना हा राग आहे, लोकांना हा राग आहे की पृथ्वीराज चव्हाणांनी तुझं काय केलं नाही म्हणून तू त्यांना या वयात छान सोडलं. अरे सामान्य माणसाला वाटतं ना, सामान्य आप-, आपल्याला वाटतं ना, सगळेच काय लाभार्थी नाहीत ना तिथं, सगळ्यांनीच काय मेडिकलला ॲडमिशन घेतले नाहीत ना.